नमस्कार, Nagpuri Mejwani चॅनलवर तुमचं स्वागत आहे. संक्रांत जवळ आली की आपण वाणाच्या वस्तू, हलवा, मसाला सुपारी हे सगळं आपण बाजारातून विकत आणतो. पण यावर्षी तुम्ही मसाला सुपारी अजिबात विकत आणू नका, कारण मी तुम्हाला मसाला सुपारीचीच रेसिपी दाखवणार आहे, जी घरी बनवायला अतिशय सोपी आहे आणि खायलाही अतिशय रुचकर आहे. चला मग मसाला सुपारी बनवूया. सर्वात आधी साहित्य बघूया. ही चिकन सुपारी मी बारीक करून घेतली आहे. खूप जास्त बारीक नाही करायची, थोडी जाडसर ठेवायची. ही चिकन सुपारी आहे जी आपण पूजेसाठी सुद्धा वापरतो, ती सुपारी मी वापरलेली आहे. 1 चमचा ओवा घेतलेला आहे. वाटीभर बडीशेप घ्यायची आहे. वाटीभर ज्येष्ठमधाची पावडर घेतली आहे. पाव वाटी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. पाव वाटी टरबुजाच्या बिया घेतलेल्या आहे आणि सोपेच्या गोळ्या घेतल्या आहे सजावटीसाठी. 7-8 लवंगा घेतलेल्या आहे आणि 5-6 विलायची घ्यायची आहे. आता मिक्सरच्या पॉटमध्ये ओवा घालायचा, बडीशेप घालायची आणि लवंग विलायची घालायची. हे सगळं आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. साधारण हे असं वाटून घ्यायचं आहे आपल्याला. कढईत चमचाभर तूप घालायचं. तूप गरम झालं की बारीक केलेली सुपारी घालायची आहे. ही सुपारी आपण थोडा वेळ तुपावर परतून घेणार आहोत. सुपारी अशी तुपावर परतली की तिला चव छान येते आणि खाताना ठसका लागत नाही, त्यामुळे अशी छान परतून घ्यायची. सुगंध येईपर्यंत आपल्याला ही परतत राहायची आहे. 4 ते 5 मिनटं भाजल्यावर छान सुगंध येतो. आता ही छान परतली गेली आहे. आता यात टरबूजाच्या बिया घालायच्या. ह्या बिया पण छान खमंग भाजून घ्यायच्या आपल्याला. आता सुकं खोबरं घालायचं, तेही छान खमंग होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. साधारण 2 ते 3 मिनटं आपल्याला परतत राहायचं आहे. चिमूटभर मीठ घालायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. आता गॅस बंद करायचा आणि गॅस बंद केल्यावर सोप, ओवा आणि लवंग विलायची याची जी पूड आपण केली होती ती घालायची.
आणि पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं. सगळ्यात शेवटी आपण ज्येष्ठमधाची पावडर घालतो आहे. ही पावडर घातल्यावर पुन्हा एकदा छान एकजीव होईपर्यंत मिक्स करत राहायचं आहे आपल्याला. मसाला सुपारी आता खाण्यासाठी रेडी आहे. तेव्हा या संक्रांतीला मसाला सुपारी बाजारातनं विकत न आणता तुम्ही घरीच बनवा आणि हळदी कुंकवाला येणाऱ्या तुमच्या मैत्रिणींना इम्प्रेस करा. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.